Narayangaon police station हद्दीत हिवरेतर्फे नारायणगाव व धनगरवाडी या ठिकाणी गावठी दारू विक्री करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यात आली असून त्याच्याकडे सापडलेली बारा हजार आठशे रुपये किमतीची गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी मारुती साळवे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हिवरेतर्फे नारायणगाव व धनगरवाडी येथे गावठी दारू विकली जात असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनला मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, विनोद दुर्वे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस नाईक दत्ता तळपाडे, पोलीस नाईक आदिनाथ लोखंडे, पोलीस शिपाई गोरक्ष हसे, सत्यम केळकर, सचिन सातपुते, सोमनाथ डोके, गोविंद केंद्रे, गंगाधर कोतकर, महिला पोलीस शिपाई धनश्री डोके, पोलीस पाटील खोकराळे या पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वेगवेगळी पथके तयार करून हिवरेतर्फे नारायणगाव, धनगरवाडी इत्यादी ठिकाणी छापे टाकून एकूण बारा हजार आठशे रुपये किमतीची एकशे साठ लिटर गावठी दारू जप्त केली असून दारू विक्री करणारा आरोपी मारुती साळवे राहणार हिवरेतर्फे नारायणगाव यास अटक करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद दुर्वे करत आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.